हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogs तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेवड्याची भाजी दाखवते. तर हा मी फ्रेश घेवडा आणला आहे, हा बघा, आणि याचे असे तुकडे मी करून घेतलेले आहेत. तर हे अर्धा किलो घेवडा आहे, एक मोठा बटाटा आहे, त्याचे मी असे काप काढलेले हे बघा, इतपत जाडीचे चौकोनी तुकडे करून घेतलेले बटाट्याचे. ते पाण्यात ठेवले कारण आपल्या फोडी काळ्या पडू नयेत म्हणून. तर घेवड्यात आपल्याला बटाटा पण घालायचा आहे. आणि हे तीन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले. आता रेसिपी कशी करायची ती बघू. या भाजीला जरा तेल जास्तीच लागतं, तर मी पाव वाटी तेल घेतलेलं आहे. छोटे दोन चमचे मोहरी घातली मी, एक चमचा हळद, पाव चमचा तिखट, टोमॅटो घालते, थोडंसं मीठ घालतीये. टोमॅटो मऊ होण्यासाठी जरा मीठ घातलंय. एक वाफ देते त्याला, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होईल. तर झाकण काढते मी. आता आपल्याला बटाटा घालून घ्यायचा आहे. तो दोन मिनिटं परतायचा आहे बटाटा आपल्याला. गॅस मिडियम ठेवायचा आहे. तर बटाटा दोन तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे. आता आपण घेवडा घालूया. ghevdyachi bhaji टाकल्यानंतर चांगला हलवून घ्यायचंय सगळ्या फोडणीतून. एवढा गूळ घालते मी. ह्या भाजीला गूळ लागतो थोडा, जास्ती घालायचा नाही पण थोडा का होईना गूळ लागतो. ह्या भाजीला गूळ लागतो त्यामुळे छोटा खडा घातलाय मी. आता आपल्याला ह्याच्यात मसाला घालायचा आहे. गोडा मसाला घालते मी, तो साधारण चार चमचे घालते बघा.
आणि हा छोटा चमचा आहे तो गरम मसाला एवढा घालते. गरम मसाला जास्ती नाही घालायचा, छोटा चमचा एक चमचा मी घातलेला आहे, कारण आपल्या गोड्या मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले घालूनच तो गोडा मसाला बनवलेला असतो, त्यामुळे गरम मसाला घातलाच पाहिजे असंही नाही आहे. हा मी घरात बनवलेला गरम मसाला आहे तो घातला आहे. आता चवीनुसार मी मीठ घालते, मगाशी आपण घातलं होतं, आता मी थोडं अजून घालून घेते. चांगली भाजी हलवून घ्यायची आहे. दोन मिनटं ही भाजी चांगली परतून घ्यायची, एक चटका द्यायचा आहे. साधारण एक भांडं पाणी घालते मी. मीडियमपेक्षा गॅस कमी ठेवून त्याच्यावर झाकण ठेवून वाफेला ठेवायची, शिजवायचे तर भाजी पण शिजली पाहिजे, घेवडा पण आणि बटाटा. आता मी झाकण ठेवते. तीन चार मिनिटांनी आता मी झाकण काढून बघीन भाजी कितपत शिजली, नाही तर पुन्हा झाकण द्यायचे. अशा दोन तीन वाफा भाजीला द्याव्या लागतात, मग ती भाजी शिजते. आता आपण झाकण बघू काढून बघूया. झाकण काढूया आपण आता. तीन चार मिनटं मी ठेवली होती, कारण पाणी मी एक भांडं टाकल्यामुळे तसं काही टेन्शन नव्हतं की आपली भाजी लागेल वगैरे, आणि याला शिजायला पाणी लागतंच. तर अजून ही भाजी शिजलेली नाही आहे आणि बटाटाही शिजलेला नाही आहे. अजून दोन वाफांमध्ये होऊन जाईल आपली भाजी. पुन्हा मी झाकण ठेवते. गॅस मिडियमपेक्षा थोडा कमी केला. तर आपण झाकण काढूया. तर बटाटा शिजलाय की नाही पाहूया आपण. तर बटाटा शिजलेला आहे, भाजी पण आता शिजत आलेली आहे. अजून एक वाफ देते म्हणजे पूर्ण आपली भाजी शिजेल. आता आपण भाजीचं झाकण काढून घेऊया. आता पाणी आपलं बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि आपली आता भाजी शिजलेली आहे, घेवडा पण बटाटा पण.
तर पाणी काही राहिलेलं नाही. आता जे काही थोडंसं पाणी रस राहिलं आहे तो जरा आटवून घेते मी. आता झाकण ठेवायची गरज नाही, बिलकुल पाणी ठेवायचं नाही आहे. अशी भाजी करायची आहे. पाणी बघा मी बिलकुल ठेवलेलं नाही आहे, दिसतंय का बघा. आपली ही भाजी झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. अशा प्रकारे मी तुम्हाला बटाटा घालून घेवड्याची भाजी मी करून दाखवली. तुम्ही करून बघा, अतिशय पौष्टिक भाजी आहे आणि तशी दहा पंधरा मिनिटात होणारी ही भाजी आहे. तर तुम्ही जरूर क-, करून बघा. ही पोळी, भाकरी, फुलका ह्याच्याबरोबर अतिशय सुरेख लागते. तर अशा प्रकारे ही भाजी तुम्हाला रेसिपी भाजीची रेसिपी करून दाखवले. तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. Thank you.